सुषमा अंधारेंचं वक्तव्य, दिवसाढवळ्या वसईत तरुणीची हत्या होते आणि लोक बघत राहतात. भर रस्त्यात प्रियकराने त्याच्या प्रेयसीवर लोखंडी पाण्याने वार केले आणि तिची हत्या केली. वसई पूर्वेच्या गावराईपाडा येथे मंगळवारी सकाळी ही घटना घडली. त्यानंतर हत्येनंतर आरोपी घटनास्थळावरच बसून होता. त्याला वालिव पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी अटक केली आहे. नालासोपारा येथे राहणारा रोहित यादव वय वर्षे 29 आणि आरती यादव 22 या दोघांचं मागील 6 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. मात्र आरती अन्य मुलांशी बोलत असल्याचा रोहित याला संशय होता. यावरून त्या दोघांमध्ये भांडणं होत होती. त्यामुळे रोहित संतप्त झाला होता. आरती वसईच्या एका कंपनीत कामाला होती. मंगळवारी सकाळी 8:30च्या सुमारास ती कामावर जाण्यासाठी निघाली होती. मात्र गावराईपाडा येथील स्टेट बँकेत समोर रोहितने तिला अडवलं. दोघांची शाब्दिक बाचाबाची झाली. यावेळी रोहितने आपल्यासोबत आणलेल्या लोखंडी पाण्याने तिच्यावर सपासप वार केले. आरती खाली कोसळली. काही वेळाने रोहित पुन्हा आला आणि त्याने तिच्यावर वार केले. त्यात ती गतप्राण झाली. हत्येनंतर आरोपी रोहित तिथेच बसून राहिला. वालिव पोलिसांनी घटनास्थळावरून आरोपी रोहितला ताब्यात घेतलं. मयत आरतीचं 12वीपर्यंत शिक्षण झालेलं असून एक महिन्यापूर्वी ती कंपनीत कामाला लागली होती. ही हत्या होत असताना लोक व्हिडिओ काढत होते, ज्यावरून आता सुषमा अंधारेंनी प्रतिक्रिया दिली. वसईत झालेली तरुणी हत्या काळजाचा थरकाप उडवणारी आहे. दिवसाढवळ्या अशा प्रकारे तरुणीची भर रस्त्यात हत्या होते आणि लोक बघत राहतात, हे चित्र विदारक आहे. कायद्याचा बडगा अनेकदा चोर सोडून देतं, संन्याशाला फाशी देणाऱ्याच्या माथी पडतं. मदत करायला आलेल्या माणसांना पोलीस स्टेशनच्या चकरा माराव्या लागतील का हे वाटतं. त्यामुळे अशा प्रकरणांमध्ये लोक पुढे येऊन मदत करत नाहीत. आजही त्या मुलीची हत्या होत असताना त्या मुलीला कुणीही मदत केली नाही. महाराष्ट्राच्या राजधानी लगत इतकी गंभीर घटना घडणं हे महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण करणारं आहे, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे.
वसईमध्ये आज झालेली एका तरुणीची हत्या ही काळजाचा थरकाप करणारी आहे. दिवसाढवळ्या एखाद्या तरुणीची अशा पद्धतीने भर रस्त्यामध्ये हत्या होते आणि लोक बघत राहतात. 10-15 लोक आजूबाजूने जात आहेत, परंतु ते लोक नुसतेच बघत आहेत. हे सगळं चित्र विदारक आहे. कारण बऱ्याचदा कायद्याचा बडगा जो आहे तो चोर सोडून संन्याशाला फाशी देणारा असा कायदा आहे की काय असं वाटायला लागतं. कारण मदत करायला आलेल्या माणसांना मग विनाकारण आपल्यालाच पोलिसांच्या जास्त पोलीस स्टेशनच्या चकरा माराव्या लागतील की काय, या भीतीने बऱ्याचदा पोलीस अशा कुठल्या भांडणांमध्ये किंवा अशा कुठल्या फंदात न पडणं लोक जास्त पसंत करतात. आणि त्यामुळे त्या हत्येच्या समयी एकही माणूस मदतीला तिच्या जायचा प्रयत्न करत नाही. एक माणूस जाताना दिसतोय, परंतु त्याची शक्ती कमी पडते, इतका कदाचित तो इसम रागात असावा. पण या निमित्ताने मुंबईलगतच्या भागामध्ये जेव्हा अशी एखादी घटना घडते तेव्हा पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. महाराष्ट्राची राजधानी असणाऱ्या शहरालगत इतकी गंभीर आणि इतकी भयंकर घटना घडणं हे महाराष्ट्रातल्या लॉ अँड ऑर्डरवर प्रश्नचिन्ह लावणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Vasai.